लातूर शहरात महापालिकेनं सुरू केलेल्या सामाजिक उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळतोय. लोकांच्या घरोघरी वापरात नसलेले कपडे, चपला आणि इतर साहित्य संकलित करून गरजूंना वितरित करण्याचा उपक्रम पालिकेनं सुरू केला आहे. यासाठी 15 संकलन केंद्र सुरू केली आहेत. चप्पल, बूट, जुने कपडे नागरिकांनी महापालिकेच्या संकलन केंद्रावर आणून जमा करावेत असं आवाहन महापालिकेनं केलं होतं. त्याला चांगला प्रतिसाद देत नागरिकांनी सर्वच केंद्रात अनेक वस्तू आणून दिल्या.
माझ्याकडे काही जुन्या लहान झालेले कपडे, जे जीन्स सारख्या ज्या गोष्ट कपडे आहेत ज्या आणखी आपण वापरत नाही आहेत पण त्या चांगल्या कंडिशनमध्ये आहेत, तर त्याचा एक सदुपयोग होईल, ते कुणाला तरी गरजूवंताला त्या जातील. या निमित्तानं मी माझे मग काही शूज आणि कपडे घेऊन मी इथं आलो आणि झोनल कार्यालयामध्ये ते संकलन केंद्र तयार केलंय, त्या ठिकाणी मी जमा केलं. तर मला खूप आनंद वाटला की बाबा एक चांगला स्तुत्य उपक्रम आहे.
जनतेनं दिलेल्या प्रतिसादाबद्दल लातूरच्या मनपा आयुक्त मानसी मीना यांनी त्यांचे आभार मानले आहेत.
मधून निघणारा निरुपयोगी वस्तू संकलित करण्यासाठी मनपाच्या वतीने 18 प्रभागनिहाय संकलन केंद्र स्थापन करण्यात आले आहेत. नागरिकांनी आपल्या घरात निघणारा निरुपयोगी वस्तू अशा केंद्रात देण्याचे आवाहन पालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. यातील उपयोगी पडणारे कपडे व इतर साहित्य मनपाच्या वतीने गरजू लोकांपर्यंत पोहोचवले जाणार आहे. महापालिकेच्या वतीने दीपावलीनिमित्त गरजूंना मदत करण्याचा एक प्रयत्न आहे.
हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस आज संपूर्ण.